सोलापूर जिल्ह्यातील अवघ्या 9 व धाराशिव जिल्ह्यातील 4 अशा 13 साखर कारखान्यांनी संपूर्ण ऊस उत्पादकांचे संपूर्ण पैसे दिले असून आजही दोन्ही जिल्ह्यातील 32 साखर कारखान्यांकडे 499 कोटी 14 लाख रुपये थकलेले आहेत. ऊसाच्या पैशासाठी हेलपाटे मारून शेतकरी वैतागले असले तरी साखर कारखानदारांना मात्र घाम फुटेना झालाय. साखर आयुक्तांनी थकबाकी असलेल्या साखर कारखान्यांची सुनावणी घेतली असली तरी पुढील कारवाई मात्र झालेली नाही. सोलापूर व धाराशिव जिल्ह्यातील 45 साखर कारखान्यांनी यंदाच्या गाळप हंगामात साखर कारखाने सुरू केले होते. यंदा ऊसाचं क्षेत्र कमी असल्यानं व असलेल्या ऊसाला उतारा कमी पडल्यानं साखर कारखान्यांचे पट्टे लवकर पडले. साखर कारखाने जरी बंद झाले असले तरी शेतकऱ्यांच्या ऊसाचे पैसे कारखान्यांनी थकवलेले आहेत. कारखाने बंद होऊन साधारण 1.5-2 महिन्यांचा कालावधी लोटला असला तरीही साखर कारखानदार ऊसाच्या पैशाचे नाव घेत नाहीत. शेतकरी ऊसाच्या पैशासाठी साखर कारखानदारांना भेटून विनंत्या करताना दिसतोय. मात्र कारखान्यांकडून प्रतिसाद मिळत नसल्यानं शेतकरी सुद्धा वैतागून गेलाय. सोलापूर जिल्ह्यातील 33 आणि धाराशिव जिल्ह्यातील 12 अशा 45 साखर कारखान्यांनी सरलेल्या हंगामात गाळप तर केलं, मात्र त्यापैकी 13 साखर कारखान्यांनी FRPची संपूर्ण रक्कम शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा केली आहे. FRPची 60 टक्क्यांपेक्षा कमी रक्कम देणाऱ्या 17 साखर कारखान्यांची सुनावणी 18 मार्च रोजी साखर आयुक्तांनी घेतली हे खरं. मात्र सोलापूर जिल्ह्यातील 24 साखर कारखान्यांकडे 411 कोटी 52 लाख तर धाराशिव जिल्ह्यातील साखर कारखान्यांकडे 15 फेब्रुवारीच्या अहवालावरून सिद्धनाथ तिरे 38 कोटी 30 लाख, इंद्रेश्वर शुगर 22 कोटी 35 लाख यांच्याकडे सर्वाधिक थकबाकी आहे. त्यामुळे आता तरी या कारखानदारांना घाम फुटणार का हे पाहणं औत्सुक्याचंच आहे.